shree swami samrth, जय जय स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा, भाग्यवंत ठराल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 8 ते 14 जानेवारी 2024 जानेवारीच्या नव्या आठवड्यात 4 राशींच्या लोकांवर देवी लक्ष्मीची कृपा असेल, सुख सौभाग्य वाढेल. 8 जानेवारीपासून सुरू होणारा हा आठवडा आपल्यासोबत खूप काही घेऊन आला आहे. येणारा आठवडा अनेक राशींसाठी खूप शुभ असणार आहे. काही राशींना या आठवड्यात चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. सर्व राशींपैकी 4 राशी आहेत ज्यांना या आठवड्यात अनेक क्षेत्रात यश मिळेल. साप्ताहिक राशिभविष्य 8 ते 14 जानेवारी 2024 वरून येत्या आठवड्यातील भाग्यशाली राशींबद्दल जाणून घेऊया. पहिली रास आहे मिथुन. 8 जानेवारीपासून सुरू होणारा आठवडा मिथुन राशीच्या लोकांसाठी खूप आनंद घेऊन येणार आहे. या आठवड्यात तुम्ही तुमचे धैर्य आणि धैर्य दाखवाल. या आठवड्यात तुम्ही शांततेत वेळ घालवू इच्छिता. तुम्हाला अनेक क्षेत्रात यश मिळेल. तुम्हाला देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. तुमच्या मेहनतीच्या जोरावर तुम्ही तुमच्या करिअरमध्ये चांगले परिणाम साध्य करण्यात यशस्वी व्हाल. या आठवड्यात या राशीच्या लोकांना काही चांगली बातमी मिळू शकते. तुमच्या जोडीदाराशी तुमचे नाते अधिक घट्ट होईल. दुसरी रास आहे कर्क. कर्क राशीचे लोक येत्या आठवड्यात अनेक नवीन गोष्टी अनुभवू शकतात. तुम्ही तुमच्या व्यक्तिमत्वाने लोकांना तुमच्याकडे आकर्षित कराल. तुमच्यामध्ये नेतृत्व क्षमता वाढेल, ज्याचा तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप फायदा होईल. ऑफिसमध्ये तुम्ही मोठे आणि महत्त्वाचे पद भूषवू शकता. या आठवड्यात तुमची ऊर्जा वाढेल. तुमची कामे योग्य प्रकारे पूर्ण करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्हाला आर्थिक लाभ आणि वडिलोपार्जित संपत्ती मिळेल. तुमच्या बुद्धिमत्तेच्या जोरावर तुम्हाला या आठवड्यात अनेक नवीन संधी मिळतील. तुमचा मानसन्मान वाढेल. तिसरी रास आहे कन्या.
साप्ताहिक राशीनुसार या आठवड्यात कन्या राशीचे लोक ऑफिसमध्ये चांगले काम करतील. नवीन लोकांशी तुमचा संपर्क वाढेल आणि भविष्यात तुम्ही या संपर्काचा पुरेपूर फायदा घ्याल. तुमच्या जोडीदारासोबत तुमचे नाते अधिक चांगले आणि घट्ट होईल. या राशीचे लोक आपले नाते सुधारण्याचा प्रयत्न करतील. तुमचे ध्येय साध्य करण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. कन्या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा चांगली होईल. या राशीच्या लोकांना परदेशात जाण्याची संधी देखील मिळू शकते. तुमचा आनंद आणि सौभाग्य वाढेल. चौथी रास आहे मीन. मीन राशीच्या लोकांना या आठवड्यात काही चांगली बातमी मिळू शकते. या आठवड्यात मीन राशीचे लोक भाग्याच्या बाजूने असतील. या आठवड्यात तुमची मदतीची भावना वाढेल. कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी तुमच्या नवीन कल्पनांनी प्रभावित होतील. लोक तुमच्या प्रतिभेचा आदर करतील. या आठवड्यात मीन राशीच्या लोकांना देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळेल. तुम्हाला कुठून तरी अनपेक्षित धन लाभ होईल. करिअरमध्ये काही महत्त्वाचे निर्णय घेऊ शकता. वरील सर्व बाबी केवळ माहिती म्हणून वाचक प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून आम्ही कोणताही दावा करत नाही. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला जर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.